सुरुवातीला या स्वायत्त महाराष्ट्र अभियानाला मी संपूर्णपणे पाठिंबा देतो. 1960 साली हा महाराष्ट्र भाषावार प्रांतरचनेनुसार निर्माण झाला. या महाराष्ट्रामध्ये जो मराठी बोलणारा आहे त्याची संख्या जास्त होती आणि मराठी माणसाचा हा महाराष्ट्र आहे. परंतु कालांतराने याच्यामध्ये फार बदल होत गेले आणि अनेक गोष्टी आता समस्या ह्या मूळ भूमिपुत्रांना भेडसावत आहेत. प्रथमतः कन्याकुमारी ते काश्मीर असा आपला देश आहे, परंतु महाराष्ट्र असं राज्य आहे की ते मध्यवर्ती राज्य असल्यामुळे दक्षिणेकडून सुद्धा काही माणसं येतात, उत्तरेकडून पण माणसं येतात. कारण महाराष्ट्र हा नेहमीच रोजगार पुरवणारा, सगळ्यांना अन्न आणि सगळ्यांना सामावून घेणारा आहे. परंतु कालांतराने ही गोष्ट, सगळ्यांना सामावून घेणारी गोष्ट ही मूळ महाराष्ट्राच्या मुळावर आलेली आहे. आता याचाही कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे. कारण जरी भारतीय राज्यघटनेने आपल्याला अधिकार दिला असेल की भारतामध्ये कुठेही जाऊन आपण राज्य राहू शकतो, रोजगार करू शकतो, जमीन विकत घेऊ शकतो, परंतु त्याचा फटका महाराष्ट्रासारख्या राज्याला बसलेला आहे. माझी सर्व तमाम राजकीय सगळ्यांना विनंती आहे की आता कुठेतरी आता विचार करणं गरजेचं आहे. जसं दक्षिणेमध्ये गेल्यावरती तिथल्या तामिळ लोक आपल्या भूमीचा विचार करतात किंवा उत्तरेमध्ये गेल्यावरती तिकडची लोक तिकडचा विचार करतात, तसा महाराष्ट्रातल्या जनतेने विचार केला पाहिजे. आता किती जणांना आपण सामावून घ्यायचं, आता याच्यावरती निर्बंध आणणं गरजेचं आहे. पण कुठल्याही प्रकारे भारतीय राज्यघटनेला धक्का लागला नाही गेला पाहिजे. परंतु याच्यावरती केंद्र सरकारने, राज्य सरकारने आता निर्णय घ्यावा की मूळ जे महाराष्ट्रीयन आहेत त्यांचा रोजगाराचा, त्यांच्या राहण्याचा, त्यांच्या जमीन जुमल्यांचा आता जो काही ऱ्हास होतो आहे त्याबद्दल आता ठोस पावलं गरजेचं आहे. मी या स्वायत्त महाराष्ट्र अभियानाच्या अंतर्गत सगळ्या तमाम राज्यकर्त्यांना आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये झोपलेल्या सगळ्या मराठी जणांना जागर करण्यासाठी एक विनंती करतोय की आता जागा व्हा, कारण आता हा घाव स्वतःच्या घरापर्यंत आलेला आहे. आपला मराठी मुलगा बेरोजगार होतोय, आपल्या जमिनी परप्रांतीय लोक घेत आहेत, हे सगळं का होत आहे आणि आपण का उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आलेलो आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण आता जागा नाही झालो तर कायमचे आपले जो आपण झोपले जाऊ असा माझा स्वतःला आता अनुभव यायला लागलेला आहे. तरी या स्वायत्त अभियानांतर्गत जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं आणि या अभियानाला ज्वलंतपणे कसं नेता येईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं. जय महाराष्ट्र.